हां दिलेत ना kokani sanket vlog या यूट्यूबवर बघत आहेत बघा.
हा आता
आता आलो मी समुद्रावर आलो आहे. तर समुद्रावर आलो तोडे काढायला. पाणी मस्तपैकी सुकलं आहे. आज काय पौर्णिमा आहे मस्तपैकी. आता चला. अ, प्रशांत कुर्लेकर तोडे काढायला एक्सपर्ट आहे हो. हम्म, आता मुंबईतून आला आहे तो, तर मस्तपैकी तोडे काढणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे कसे तोडे काढायचे आता. हम्म. होळी गावचा ब्रिज आहे, समुद्र आहे लागून. त्या साईडला नाटे आहे, ते तुसुंद आहे. तो गरवता तो बघा एक तिकडे बोटला लावलेला, त्याच्या पण गरवतात. किती बघा पाणी सुकलंय ते. आता जवळ आलोय पण. हे बघ, हे बघ पूर्ण जत्रा भरलेली आहे मोड्यावर तोडे काढायला. हे घर
नाही लो.
हे बघ शिंगटे पण आहे, तोडे पण आहे. बघा किती काढले. हे बघा पोचलो आता आम्ही. कसे बघा खणलेले आहेत ते बघा. हे बघा किती वेळ पडलेले बघा. हे लय खाज लागते हा. लागली तर ह्याच्यात तोच राशाल. हे बघा कसे काढतात बघा.
जत्रा असते माझी.
हम्म
इकडे यशवंतगड समोर, पलीकडे नाटे.
हम्म तो ते बघ तो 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 विघ्नेश मांडवकर कशी मोठी सळी घेऊन आला आहे तो एकदम. तर हे बघा कसे काढतायत.
अशी जत्रा भरलेली असते इथे.
हे बघा किती खणलेलं आहे बघा. बघा पूर्ण मैदान खणून टाकला नाही पूर्ण. तरी ठेवून येऊ काय?
लक्ष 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 कधी नाही भेटली रे लक्ष. लक्ष दाखव. हे बघ ते बघ काढता बघ, असे काढतात बघ. भेटली ना तू दाखव, भेटली बघा. बघ हे बघ लागले आता थोडे असे करतात. हे बघ भेटली लक्ष. हे बघ.